आंतरराष्ट्रीय दीर्घायु केंद्र पुणे आणि घरडा हॉस्पिटल आवाशी यांच्या संयुक्त विद्यमाने खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघाला विरंगुळा केंद्रासाठी मंगळवार दिनांक 16 रोजी सायंकाळी 5 वाजता smart TV, karaoke speaker, carrom board, 3 chess board इत्यादी साहित्य Shri Sushant Sonawane programme officer, Yashoda Parthe research consultant यांनी संघाच्या पदाधिकाऱ्यांकडे सुपूर्द केलं. यावेळी संघाचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सभासद बंधू भगिनींनी या सुविधेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं.
नमस्कार, मी Sushant Sonawane, Programme Officer, International Longevity Centre India. आज आम्ही इथे खेड तालुक्यामध्ये खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघात उपस्थित आहोत. याचं कारण असं की ILCI आणि घरडा केमिकल्स लिमिटेड यांच्या माध्यमातून आपण या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये विरंगुळा केंद्र सुरू करत आहोत आणि त्या विरंगुळा केंद्रासाठी काही महत्त्वाचं साहित्य आपण देत आहोत. त्याच्यामध्ये एक स्मार्ट TV आहे, एक कॅरम आहे, कॅरम बोर्ड आणि 3 चेस बोर्ड आहेत. तर याचा उद्देश असा आहे की ज्येष्ठ नागरिकांनी त्यांना मिळालेल्या वेळेमध्ये थोडासा मनोरंजन व्हावं, विरंगुळा व्हावा, यासाठी आपण हे साहित्य त्यांना मोफतमध्ये देत आहोत. धन्यवाद.
नमस्कार. जसं आता सुशांत सरांनी सांगितलं की आपण खेड ज्येष्ठ नागरिक संघाला वेगवेगळ्या गोष्टी दिल्या आहेत. त्याच्यामध्ये बेसिकली चेस आणि चेसबोर्ड आहे आणि कॅरम आहे. कारण आपण ILCतर्फे इथे अजून एक कार्यक्रम राबवत आहोत. त्याच्यासाठी आपण ज्येष्ठांच्या बौद्धिक विकासासाठी त्याच्यात आपण रिसर्च करत आहोत आणि त्या रिसर्चच्या अंतर्गत आपण त्यांच्यासाठी ॲक्टिव्हिटीज पण प्लॅन केल्या आहेत. तर त्यांच्या त्या ॲक्टिव्हिटीज पण चालू राहतील आणि तुम्हाला माहिती आहे, कॉग्निटिव्ह हेल्थ ही चांगली राहावी, म्हणजेच बौद्धिक क्षमता अजून अजून इम्प्रूव्ह व्हावी म्हणून आपण हा एक छोटासा प्रयत्न ॲडिशनल म्हणून करत आहोत.